हम्म? हा, मराठी बोल ना, मराठी. मम्मी काय म्हणली मग, कसं खेळवली तुला? हम्म. मराठी बोल ना, मराठी बोला माणसाने. अरे मराठीत बोलाव माणसानं, महाराष्ट्रात राहतो आपण ना. बरं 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 बरं, बोल बोल, तू या लँग्वेजमध्ये बोल मग. हां. मग काय काय खेळले तुम्ही, कसं खेळले? हम्म. ते मला समजना गेलं ना मामा, तू काय बोलायला ती. हा नाही, मराठीत बोल, मला मराठी समजते मा. तेलुगू बोल, नाही तर इंग्लिश बोल. बरं बरं, बोल बोल. मग काय काय खेळले, काय काय केले तुम्ही?
काय खायला तू सांग.
हा, सांग.